दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्वत्र बिबट्याचा मुक्त संचार असल्याचं दिसून येत आहे. यामुळे नागरिकांना घराबाहेर पडणे देखील कठीण झाले. याच पार्श्वभूमीवर मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांच्या पाठपुराव्यानंतर बिबट्यासाठी रेंज फॉरेस्ट ऑफिसर वृषाली गाडे यांच्या जयभवानी रोडवरील लोणकर मळा येथे स्पॉट व्हिजिट केली आहे. लोणकर मळा येथे वारंवार बिबट्याचे दर्शन होत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून परिसरात पिंजऱ्याची व रात्रीचे वेळी गस्त घालण्यासाठी ॲडव्होकेट पंडित यांच्याकडे मागणी करण्यात आली होती. त्यानुसार रेंज फॉरेस्ट ऑफिसर वृषाली गाडे, सहकारी अधिकारी व ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी बिबट्याचा संचार असलेल्या जागेवर जाऊन पाहणी केली. आर्टिलरी सेंटर व रहिवासी भागांमध्ये कंपाऊंड नाही व काही आर्टिलरी सेंटर येथे पडीक घरांमुळे बिबट्याचा वावर असू शकतो असा अंदाज यावेळी व्यक्त करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर वृषाली गाडे यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांना काळजी घेण्याचे आवाहन केलंय. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.